तर खवय्यांनो, आज आपण सगळ्यांनाच आवडणारे आप्पे बनवणार आहोत. पण हे साधेसुधे आप्पे नाहीत बरं का. यामध्ये अशा प्रकारे मस्त असं मटारचं चटपटीत सारण भरून आपण हे आप्पे बनवणार आहोत. चवीला तर हे आप्पे खूप अप्रतिम लागतात. तर मग असे एकदम अनोखे मटारचे आप्पे बनवण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला, हे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण रवा भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक कप प्रमाणामध्ये अगदी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे थोडा जाडसर रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप दही. दही घातल्यामुळे आपला रवा छान फुलतो आणि त्याला फर्मेंट केल्यासारखी टेस्ट येते. मध्यम आंबट असणारं दही आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे दही आपल्याला रव्यासोबत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही छान रव्यासोबत एकजीव झालं की आपण यामध्ये अर्धा कप प्रमाणामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्ही दही आणि पाणी असं वेगवेगळं घालण्यापेक्षा एकत्र ताक करून घातलं तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता पाणी घातल्यामुळे आपल्या रव्याला छान अशी बॅटरसारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून सगळं एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता हे आप्प्यांचं बॅटर आपण अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. चला, बॅटर रेस्ट करताय तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप प्रमाणामध्ये ताजा मटार घेतलेला आहे. हा मटार आपल्याला मिक्सरमध्ये असा मध्यम जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की आपण यामध्ये एक पाव चमचा हिंग घालणार आहोत. आपल्या सारणाला छान असा तिखटपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे आलं आणि हिरवी मिरची यांचा ठेचा घालणार आहे. ठेचा बनवण्यासाठी मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. तुपामध्ये छान परतून याचा थोडा कच्चेपणा गेला की आपण यामध्ये दोन मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहोत. तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचा चवसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं एक दोन मिनिटं छान परतून झालं की आपण यामध्ये सुरुवातीला जाडसर वाटून घेतलेले मटार घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत आणि मटारचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सगळं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि एक ते दीड चमचे साखर. मीठ आणि साखर छान एकदा यासोबत मिसळून घेऊयात.
आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला छान दोन ते तीन मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा झाकण उघडून हे सगळे जिन्नस एकदा परतून घेऊयात. आता आपल्या सारणाला छान असा चटपटीतपणा येण्यासाठी इथे आपण एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. मीठ, साखर, आमचूर पावडर घातल्यामुळे या सारणाला छान चटपटीतपणा येतो आणि हे आप्पे अगदी कचोरीप्रमाणे छान टेस्टी लागतात. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण एक दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपलं सारण अगदी परफेक्टली तयार झालेलं आहे. आता हे सारण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सारण थंड झाल्यानंतर मी या सारणाचे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपण आप्प्याचं बॅटर एकदा चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रव्याने बऱ्यापैकी यातलं पाणी शोषून घेतलेलं आहे, म्हणून आता आपण यामध्ये पाव कप प्रमाणामध्ये अजून पाणी ॲड करणार आहोत आणि त्यासोबतच घालणार आहोत ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळे जिन्नस एकदा छान मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण बॅटर छान फुलण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा इनो घालणार आहोत. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी मी इथे एक चमचा पाणी ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान असं फुलून आलेलं आहे. एखाद मिनिट छान फेटून घेतल्यावर आता आपण याचे आप्पे बनवायला सुरुवात करूयात. स्टफिंगचे आप्पे बनवण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, आप्पे पात्र आपल्याला लो फ्लेमवर गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की आपण त्यामध्ये अशा प्रकारे अर्धा अर्धा चमचा बॅटर घालून घेणार आहोत आणि या बॅटरवर आपण तयार करून घेतलेले मटारचे बॉल्स ठेवून घेणार आहोत. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवलीत तर हे बॅटर पटकन शिजतं आणि त्यामध्ये बॉल असे परफेक्टली आतपर्यंत बसत नाहीत. आता सगळे बॉल व्यवस्थित ठेवून झाले की आपण यावर पुन्हा एक अर्धा ते पाऊण चमचा बॅटर घालून घेणार आहोत. आप्प्याचे जे साचे आहेत ते असे काठोकाठ भरतील एवढं बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवणार आहोत आणि यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनिटं एका बाजूने हे आप्पे छान भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक दीड मिनिटानंतर आपले आप्पे छान असे फुललेले आहेत आणि एका बाजूने व्यवस्थित असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण हे सगळे आप्पे एकदा पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक ते दीड मिनिटं भाजून घेऊ.
आणि अशा प्रकारे आपले हे आप्पे दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित भाजून सर्व करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर खवय्यांनो, अशा प्रकारे आपले स्पेशल स्टफिंग असणारे मटारचे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे आप्पे फुललेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपल्या या आप्प्यांमध्ये मटारचं सारण अगदी काठोकाठ भरलं गेलेलं आहे. खवय्यांनो, तुम्ही सुद्धा ही अगदी अनोखी आगळी वेगळी मटार आप्प्यांची रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.